बसा. मटण देऊ. हा?
बिनगाठणीची नाही आली, वाटण देऊनच आले.
अरे म्हातारपण म्हातारपणा नाही देतात मग
हा, म्हातारपणाला देतात.
मग ते नाही का त्या सांजे देवकामाचे
काय
भाषण देऊन मिरवणूक झाली, तुला माहीत नाही.
मग त्यांच्या पोराने हवस केली, त्यांचे वाढदिवस केले,
मग आपले होतील ना,
म्हातारपणाची लग्नाचे वाढदिवस केले त्यांचे लग्नाचे.
आपणही करू ना. मला काय पाहत
तुम्ही करता का?
मग
तुमच्या पोरांना सांगा.
पोरांना काय सांगू, माझं का पैसे नाही. मग
पैशामध्ये आम्हाला कोण चला वर कसा वाजताय वा
ते सगळा समजलं. हा, खाली पावसात उभी राहिली म्हणलं चार पटकन, जास्त कमी झाला असता मग काय केलं मग.
बाई, तुम्ही बरोबर पाहून गेले असते काय? लोक चालले पाहून मी गेले असते परवाला,
हे लोक वाहून चालले पाय पाय नदीची कशी रोखे दही.
परवाला गेले असते बाई.
हा
खरंच पाया जाऊ ग बाई. थांबा ना, तुम्हाला काय काय झाली म्हणलं, हे बाई तुम्हाला काय अडचण केली, आम्हाला चालायची गरज आहे, आम्ही चालवतोय म्हणलं.
बर,
लागे हसायला.
कोण ग?
कोणची बाई?
कचरा भरी ती, गबाळ भरी ती.
हा हा,
एक तर पाऊस आला, मी पाचच गरके मारले,
नाही किती वार
तुम्ही जास्त मारले माझ्यापासून त्यांचा त्या बाबा त्याच्या बरोबर
मत कर
मग बरोबर काना काना चालत आहे.
तुम्हाला आता बस, पाऊस नाही आवडत आपल्याला, जास्त झालं
जे पाऊस आला तरी चालत आहेत, भिजून चालले म्हणजे एवढी काय गरज पडली जायची.
मग
लय पाऊस आला, मी काय गार्डन मध्ये जात नाही, मी काय गार्डन मध्ये गेले नाही.
का
ते मटक काय धरलं?
कमो मग काय लाज वाटली मला बाई.
आता बाप बोलत बोलू दे.
झालं बाबा,
बोलवायला बोला.
मी गार्डन मध्ये गेले नाही, पाऊस चालू आहे.
वाजत बोल, काढत बोल, हा मोठ्यानं आवाज का
अहो गण्य मोठ्यानं बोलत आहे.
मला ऐकू येईल. काय बोललो मी?
खाली टाका.
काय बोललो? मला ऐकू येत नाही.
तुम्हाला ऐकायला बाहेर झाले का तुम्ही इतक्या लवकर?
मग काय राहिले का?
लतूच्या बापाला ना दवाखान्यात ते कानाच्या बाहेरे झाल्या.
काय झालं का त्याने? मी नाही झालो, तू झाली बहीण.
मी तर आहेच बाहेरी.
मग मला का आला मग
मग तुम्हाला दवाखान्यात न्यायचं ना ऐकाय. तुम्ही म्हणता मला ऐकायला येत नाही, तुम्ही दवाखान्यात न्यायला.
मग तुमचं कसं काय बरं आहे ना?
हा बरं आहे, त्यांचं चांगले, त्यांना काय झालं सका तिकडे
अहो का मांडी उभारते का पार दाबलं मला, थोडी सरकते.
मांडीवर नाही बस असं माहिती
हम्म.
तुम्ही बघ माझ्या मांडीवर.
अगं बाई बाई, हा.
हा?
कुणाच बघी नारी मध्ये.
हा काय दाखव अरे ते याला
मौजा मल्हारी दोघी गुण दोघी नारी.
घेऊन गोडवानी बोलायचं काही
काय करा
त्यात पण ते लाजायचं काय काय नाही.
आता माया बोलायला तर तो नाव तुझं तुला काय
काय बोलण्याला म्हणजे
खरं आहे तेच बोलले, चुकून नाही बोलले.
अगं मला नको लोक.
लुटीत नाही तुला, पण खरं आहे ते बोलले, तो काय नाव तुझं? मग आता दोघी कोण दोघी नारी नाही का बसेल हाय ना, म्हणून माझी मौजा मल्हारी म्हणलं.
हाय अगं हाय मग
काय झालं?
टेंबा झाला काल नाही का तो खंडेराव कसा करीत होता पाहिलं ना?
काय करीत होता खंडेराव? काय करीत होता?
मानूला येवाण्यात घेऊन गेला आणि मग रांग खाली उतरवल्या मग मग
चार पायऱ्या यांगडायचं, पाची पायरी येऊन नाही गेली.
मग ते देव माणसं होती, ते जागीच भस्म करून टाकते.
हा
तसं आपलं काय होईल?
इकडे एका बसमा करता,
अ
इकडे बसमा करताय.
कोणला येतो
तेच तर म्हणलं माणसाच्या यानं भस्मच.
बस मग केला तर केला पण वारुळच झाला तिचा
पार्वतीचा अवतार आहे, पार्वतीचा अवतार आहे तो.
पार्वतीचा महादेवाचा
आणि बानू कोणची याची आहे ना, धनगराची आहे ना,
हा.
इंद्रराजाची.
इंद्रराजाची.
हा नाही
धनगराची नाही, धनगराला ती गौशेली आहे ना.
सांभाळली
हा
माळसाई बोल मी तो वाण्यात चुले खोली धनगराची वाणी पडती बोल.
ती धनगराची नाही, धनगराला धनगराला सांभाळली, धनगराची नाही म्हणायला झालं
हा हा पण ती म्हणायला झालं ना.
इंद्रराजाची.
इंद्रराजाची, बरोबर, धनगराची नाही बाजू.
ती पहिली पेटी टाकलेली ज्या दाखवली आणि मागून झाडाखाली झोपवलेली दाखवली.
दाखवताना दाखवली
पण त्यानं मेंढ्या धुवून आण म्हणली,
हा
तो मला आणतो. किती चाकरी केली त्यानं, या धुवायला गेला, किती मेंढी होती बाई ती, धुवायला गेला
एवढ्या धुतले तेवढ्या धुतल्या.
घ्यायचा ना आपटायचा डोक्यावर घ्यायचा ना आपटायचा घ्यायचा ना आपटायचा.
तेवढ्या धुतल्या वाळायला. पब्लिक आली, पण त्या बायला किती राग आला त्याचा, इतका राग आला ना, आता काय करू काय नाही याच.
हा लय काम करून घेतली.
पण तो म्हणला मला वचन दे, मी एवढ्या बी एवढ्या बी उजून उजून उभ्या करतो. वचन दिलं तिनं, माय बायको वशीन का मला लग्न लावशी का, ही वचन द्यायला होतं. मग ते मेंढ्या त्याला जित केल्यावर तिनं लग्नच लावलं त्या संग, लग्न नाही हा, पण त्यानं तिनं वचन घेतलं त्याचं अगोदर, लग्न लावशी का, मेंढ्या जीत करतो.
तिला पाला हा देव आहे.
आता ती म्हणली एवढ्या मेंढ्या जीत कसं काय मी यार वाळाय साऱ्या कडका वाळाय घातल्या. हा देवाचा अवतार आहे तो.
आणि त्या दगडावर बसला.
कानात जाईल आटून म्हणजे काय गप्पा
पळली होती.
आईने केली.
म्हणलं आमची पाहायला सारा गाडी तिकडं बसली गप्पा.
काय केलंय मा वाटायची केली का नुसती पाहायला ये, खायला नको देऊ मला, पाहायला ये.
हा
काय
आमटी केली पाहायला ये, मग खायला ना त्यांना
इकडे ये ना.
गुळी घ्यायची, गुळी घ्यायची.
खायला.
मुलगीची
गुडघ्याची आमटी पाहते. वास आलाय मला इडो लय भारी केली काय
खोबरं घातलं,
घमघमाट सुटलाय आमटीचा.
खोबरं घातलं.
मग अशी ती अं, नियाबाई आणि वाळून बाई म्हणली तुमच्या वरून लय भारी वास येतोय. म्हणली काचा काय शिजत आहे? म्हणलं आमच्या मोठ्या बाईनं आज आमटी केली करणार आहे. वास येत होता खाली या गेला.
हा, वास येत होता.
नाही खरंच येत होता त्या मला म्हणजे नियाबाईला उद्या विचारून पाय लय गोड वास सुटलाय म्हणजे तो आमटीच करीत होती ना. आता आम्ही खाली बसलो तेव्हा
आणि ना ठोकीत राहते, काही ठोकीत
ठोकलं
तेच म्हणजे काही ठोकीत राहते.
म्हणजे आता हसू सांगता सांगता नियाबाईला वाटत ठोकी
पण उद्या विचारून पाय.
उद्या विचारून पाहिजे ना, आणि मग हिच्या पाहते.
हा
काय काठी कर ना मागं लागशी काय काढून म्हणती लोक म्हणते ते लोक म्हणते त्या बाई याड याड लागलं म्हणती.
चालवते चालवतेच कुठं चालवायला तर पाहिजे का ती?
आता तूच म्हणली, तू नेवायला उडी.
त्यांना मी म्हणलं गुडघ्याची आमटी करणार आहे संध्याकाळी. ते म्हणलं लय वास सुटला बाई गोड.
तेव्हा
म्हणलं किती
नाही नाही, दहा बारा बोलवले.
नाही नाही, मी म्हणलो होतो एवढ्या दोन तीन दिवसांनी एक दिवस तरी गार्डन मध्ये जाईल आणि एक आता पायाला भोगला त्याचं काय.
मग का म्हणून नाही बरं आल्या.
हो हा बाय.
बर.